नमस्कार मंडळी, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर काय आहे ती बातमी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय, सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर. पहा जिल्ह्याची यादी. वाढत्या हवामान बदलामुळे झालेल्या अतिवृष्टी, अवेळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरे जात आहे. या संकटावर मात करण्यासाठी राज्य शासनाकडून विविध विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. म्हणजेच म्हणजेच यातील महत्त्वाचा भाग म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई. अलीकडच्या काळात झालेल्या अतिवृष्टी, गारपीट आणि अवेळी पावसामुळे नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई देण्यात येत आहे. तसेच जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे एकवीसशे नऊ कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. याशिवाय जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या गारपिटीसाठी शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आले होते. सध्याची स्थिती, राज्य शासनाने सव्वीस जिल्ह्यामधील अतिवृष्टी, अवेळी पाऊस, गारपीट इत्यादीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या जवळजवळ तीन लाख शेतकऱ्यांना तीनशे साठ कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्याची मंजुरी दिली आहे. हा निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. आणि तसेच एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये भंडारा जिल्ह्यातील सहा हजार त्रेसष्ट सहा हजार त्रेसष्ट शेतकऱ्यांना सात कोटी पस्तीस लाख रुपयाची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील मे दोन हजार चोवीसमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस कोटी कोटी साठ लाख रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तसेच अशा प्रकारे या मदतीचा लाभ राज्यातील सव्वीस जिल्ह्यातील सुमारे तीन लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी राज्य शासनाने तीनशे साठ कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना वेगवेगळ्या विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून दिली जाणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच या सर्व उपाययोजनेमुळे गेल्या दोन वर्षात नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना प्रभावी आर्थिक मदत दिली गेल्याचे दिसून येत आहे. या मदतीचा थेट लाभ शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मिळू लागल्याने ते मोठ्या उत्साहाने या योजनेचा लाभ घेत आहेत. हवामान बदलासह होणाऱ्या अतिवृष्टी, अवेळी पावसा आणि गारपिटीला शेतकरी सामोरे जात शासनाचा हा प्रयत्न खूप महत्त्वाचा ठरत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.